श्लोक 22वा. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. अर्थ, अर्जुना, या तिन्ही लोकात मला म्हणजे स्वतः भगवंताला काहीही कर्तव्य उरलेले नाही किंवा एखादी अप्राप्य वस्तू मिळवायची आहे असेही काही नाही, तरीसुद्धा मी स्वतः कर्म करीतच आहे. विवरण पाहूया. त्याच्या आधी या श्लोकातले महत्त्वाचे शब्द आहेत त्याचा अर्थ सांगते. अवाप्त म्हणजे मिळालेले, अनावाप्त म्हणजे न मिळालेले, अनवाप्त मिळाले नाही असे काहीही नाही, अवाप्तव्य मिळवण्याजोगे. आता विवरण पाहूया. भगवान श्रीकृष्ण स्वतःचंच उदाहरण अर्जुनाला सांगत आहेत की आता आणिकांच्या गोठी कायशा सांगो किरीटी, देखे मीच इये रहाटी वर्तत असे. अरे बघ की बाकीच्यांचं कशाला तुला मी काय सांगत बसतू, तर तू स्वतः माझ्याकडे बघ आणि तुला हे माहिती आहे की मी सुद्धा इथे ह्या लोकांच्या प्रमाणे वागत आहे. खरे तर या त्रिभुवनात श्रीकृष्णासारख्याला काही कर्तव्यच नव्हते. तीनही लोकात त्याची कीर्ती झालेलीच होती, त्यांनी ती प्राप्तसुद्धा केली होती. त्याला स्वतःला काहीच मिळवायचे नव्हते, तरीसुद्धा त्याचे अवतार कार्य हे लोकांसाठीच आहे. यात दुष्टांचे निर्दाळण, सज्जनांचे रक्षण महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर समाज स्वास्थ्याचाही विचार करून लोकांसाठी तो सतत कार्य करत होता. प्राप्त कर्तव्य तत्परतेने करत होता. कोणतेही काम योग कर्मसु कौशलम या पद्धतीने त्या त्या कामात तो समरसून करीत होता. तो स्वतः देवपूजा करत असे, योग साधनाही करीत असे. त्याने गुरुगृही जाऊन शिक्षणसुद्धा घेतले. खरे तर परमात्मा म्हणजेच ज्ञान, परंतु लोकपरंपरेला पण काही महत्त्व असते. त्यामुळे सांदीपनी ऋषींचे आश्रमात जाऊन त्याने विद्याध्ययन केले. तेथे त्याने गुरुकुलाची सर्व परंपरा व नियमांचे पालन केले. गोकुळात असताना गोपालन हाच तेथील लोकांच्या उपजीविकेचा व्यवसाय होता. तो त्याने नीटपणे केला. गायींची योग्य रीतीने काळजी घेतली, त्या मुक्या प्राण्यांवर प्रेम केले. या सर्व गोष्टी लोकशिक्षणासाठी त्याने स्वतः आचरून दाखविल्या होत्या. तेथील गोपिकांबरोबर तो त्यांच्यातीलच एक होऊन राहिला.
आणि पांडवांच्या राजसूय यज्ञाचे वेळी त्याने ऋषींचे, अतिथींचे स्वतः स्वागत केले, त्यांचे पाय धुतले, त्यांना मान दिला. भोजनोत्तर खरकटेसुद्धा ताटेसुद्धा उचलली. कोणतेही काम कमी प्रतिष्ठेचे नसते. श्रमाला प्रतिष्ठा मिळवण्यासाठी लोक ज्याला नीच कर्मे किंवा हलक्या प्रतीची कामे म्हणतात ती त्याने स्वतःहून आनंदाने केली. कोणाच्या अडचणीमध्ये त्याला मदत करणे हा तर त्याचा स्वभावच होता. महाभारत युद्धात अर्जुनाचे सारथ्य केले. त्याच्या रथाची, घोड्यांची काळजी घेतली. घोड्याला खरारा केला, पाणी पाजले, खाऊ घातले, त्यांच्या जखमा स्वच्छ केल्या, रथाला वंगण घातले आणि स्वतः सारथी आहे म्हणून तो ही सर्व कामे अतिशय आनंदाने आणि तत्परतेने करीत होता. कर्मयोगात किती आनंद असतो हे त्याने लोकांना स्वतःच्या कृतीतून दाखवून दिले. अशा निष्काम कर्मयोगात किती सामर्थ्य आहे हे पण त्याने स्वतःचेच कृतीतून दाखवून दिले. त्यामुळे व्यक्तीचे कल्याण होते, समाजाचे हित साधते. याच विचाराने श्रीकृष्णाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून अर्जुनाने त्याचे अनुकरण करायला हवे. कर्तव्य कर्म टाळू नये असे श्रीकृष्णाचे त्याला पुन्हा एकदा सांगणे आहे. श्रीकृष्ण हा त्या काळातही श्रेष्ठ पुरुषांचा आदर्श होता. त्याचे कर्म वर्त एवच कर्मणी म्हणजे उत्साहाने, आळस सोडून तत्परतेने, सावधानपणे, यथासांग कंटाळा न करता केलेले असेच असे. यातील प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे आणि तोच योग कर्मसु कौशलम आहे. इथे आपण थांबूया. धन्यवाद.